नमस्कार. दोन महासागरांना जोडणारा एक अभियांत्रिकी चमत्कार, पनामा कालवा. हा फक्त एक जलमार्ग नाहीये, तर मानवी महत्वाकांक्षा आणि निसर्गावर मात करण्याच्या आपल्या इच्छेचं, काय म्हणतात त्याला, एक जबरदस्त प्रतीक आहे.
अगदी. आणि अमेरिकन स्थापत्य अभियांत्रिकी संघटनेने तर याला आधुनिक जगाच्या सात आश्चर्यांपैकी एक मानलंय. जागतिक व्यापारावर याचा परिणाम खरंच खूप मोठा आहे.
हो ना. हा फक्त अटलांटिक आणि प्रशांत महासागरांना जोडणारा शॉर्टकट नाही, तर पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. यानं गेल्या शतकात जागतिक अर्थव्यवस्था आणि भूराजकीय संबंधांना एक नवा आकार दिलाय. आज आपण याच पनामा कालव्याबद्दल मिळालेल्या तपशीलदार माहितीचा जरा सखोल आढावा घेऊया. आपल्याकडे Panama Canal Engineering, History and Global Trade यावर आधारित बरीच माहिती आहे. तर या चर्चेतून आपण समजून घेऊ की याची मूळ कल्पना कशी सुचली, याचा इतिहास किती संघर्षमय होता, त्यामागचं अभियांत्रिकी कसं काम करतं, अर्थव्यवस्थेवर काय परिणाम झाला आणि हो, आज आव्हानं काय आहेत त्याच्यासमोर.
नक्कीच. सुरुवात करूया त्या अगदी मूळ कल्पनेपासून. म्हणजे बघा, अटलांटिक आणि प्रशांत महासागर जोडायची कल्पना आपल्याला वाटेल त्यापेक्षा खूप जुनी आहे. म्हणजे अगदी 16व्या शतकातील.
16व्या शतकात, म्हणजे जवळजवळ 500 वर्षांपूर्वी.
हो. पवित्र रोमन सम्राट पहिला कार्लोस, जो स्पेनचा राजा पण होता, त्यानं 1534मध्येच विचार केला होता की पनामाच्या त्या अरुंद जागेतून कालवा काढता येईल का. त्यानं तसं सर्वेक्षण करायलाही सांगितलं होतं म्हणे.
कमाल आहे. पण मग इतक्यापूर्वी गरज का वाटली असेल त्यांना?
कारण अगदी साधं होतं. त्यावेळी युरोपमधून आशिया किंवा अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर जायचं म्हणजे जहाजांना पूर्ण दक्षिण अमेरिकेला वळसा घालावा लागायचा. केप हॉर्न किंवा मेजेलॅनची सामुद्रधुनी.
म्हणजे खूप लांबचा प्रवास.
हो, आणि धोकादायक सुद्धा. शिवाय खर्चिक तर होताच. पनामातून जर कालवा काढला तर हजारो किलोमीटर वाचणार होते. स्पेनला व्यापारी फायदा तर होताच, पण त्यांच्या वसाहतींवर नियंत्रण ठेवणं, लष्करी हालचाली करणं सोपं झालं असतं.
काम हाती घेतलं, पण ते यशस्वी झाले नाहीत. काय कारण होती त्यांच्या अपयशाची?
हो, फ्रेंचांचा प्रयत्न मोठा होता. फर्डिनांड डी लेसेप्स, ज्यांनी सुएझ कालवा यशस्वी केला होता, तेच याचे प्रमुख होते. पण पनामा आणि सुएझ यात जमीनास्मानाचा फरक होता. त्यांची सगळ्यात मोठी चूक होती ती म्हणजे अभियांत्रिकी नियोजनातला, काय म्हणतात त्याला, ताठरपणा.
म्हणजे?
म्हणजे डी लेसेप्स यांनी सुएझच्या सपाट वाळवंटी प्रदेशात जी समुद्र सपाटीच्या कालव्याची कल्पना वापरली होती, तीच त्यांनी पनामाच्या डोंगराळ, घनदाट जंगल आणि प्रचंड पावसाच्या प्रदेशात राबवायचा आग्रह धरला.
पण इथली आव्हानं तर पूर्णपणे वेगळी होती. डोंगर, पाऊस, चिखल, भूस्खलन.
नेमके हेच त्यांनी दुर्लक्ष केलं. शाग्रेस नदीला येणारे पूर, डोंगराळ भागात खोदकाम करणं किती अवघड आहे याचा विचार समुद्रसपाटीच्या कालव्यासाठी केलाच गेला नाही. गंमत म्हणजे सुरुवातीला लॉग्स आणि बोगद्यांचा वापर करून टप्प्याटप्प्यानं कालवा बांधायची एक चांगली योजना होती, पण डी लेसेप्सनी ती फेटाळली.
अरे देवा.
म्हणजे परिस्थितीनुसार योजना बदलण्याऐवजी त्यांनी परिस्थितीलाच बदलायला पाहिलं.
अगदी तसंच. आणि यात भर पडली ती म्हणजे भयानक आरोग्य संकटाची. मलेरिया आणि पिवळा ताप म्हणजे येलो फीवर ह्यानं अक्षरशः कहर केला. अंदाजे 20,000पेक्षा जास्त कामगारांचा मृत्यू झाला.
बापरे, 20,000?
हो, आणि त्यावेळी हे रोग डासांमुळे पसरतात हे माहीत नव्हतं. त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय काहीच नव्हते. पनामा तेव्हा जगातील सर्वात अनारोग्यपूर्ण ठिकाण म्हणून ओळखलं जाऊ लागलं होतं.
म्हणजे अभियांत्रिकी चुका आणि वर हे आरोग्य संकट.
यामुळे खर्च वाढतच गेला. आव्हानं, जीवितहानी, आर्थिक गैरव्यवस्थापन सगळं मिळून सुमारे 28 कोटी डॉलर्स खर्च झाले, जी त्यावेळची प्रचंड रक्कम होती. आणि 1889मध्ये फ्रेंच कंपनी दिवाळखोरीत निघाली. हा फक्त एका कंपनीचा अपयश नव्हता, तर तो त्या शतकातला एक मोठा आर्थिक घोटाळा ठरला. हजारो सामान्य फ्रेंच गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले.
खरंच, यातून एक मोठा धडा मिळतो की केवळ तंत्रज्ञान असून चालत नाही. स्थानिक परिस्थितीचा अभ्यास, योग्य नियोजन आणि मानवी आरोग्य किती महत्वाचे आहे. बरं, मग फ्रेंचांच्या अपयशानंतर अमेरिकाने यात लक्ष घातलं?
हो, अमेरिकेला यात रस वाढला होता, विशेषतः राष्ट्राध्यक्ष थिओडॉर रोझवेल्ट यांच्या काळात. त्यांचं ते "Speak softly and carry a big stick" धोरण होतं ना. त्यांनी याकडे फक्त व्यापारी मार्ग म्हणून नाही, तर एक धोरणात्मक मालमत्ता म्हणून पाहिलं. अमेरिकेला दोन्ही महासागरांमध्ये आपलं नौदल सहज हलवता येणार होतं. 1904मध्ये त्यांनी फ्रेंचांकडून कालव्याचे हक्क विकत घेतले. पनामामध्ये स्वातंत्र्यासाठी जी चळवळ सुरू होती तिला पाठिंबा दिला. अमेरिकन नौदलानी कोलंबियन सैन्याला पनामात उतरण्यापासून रोखलं. परिणामी 1903मध्ये पनामानं स्वातंत्र्य घोषित केलं. आणि ह्या मदतीच्या बदल्यात लगेचच पनामाच्या नव्या सरकारनं अमेरिकेसोबत करार केला. ह्या करारान्वये अमेरिकेला कालवा बांधायला आणि त्या क्षेत्रावर कायमस्वरूपी नियंत्रण ठेवायला हक्क मिळाले. अर्थात या घटनेकडे अनेक बाजूनी पाहिलं जातं, पण आपण इथे फक्त उपलब्ध माहितीची नोंद घेतोय.
बरोबर. अमेरिकेच्या यशात आणखी एक महत्वाचा घटक होता, तो म्हणजे आरोग्य समस्यांवर मिळवलेला विजय. डॉक्टर विल्यम गोरगास यांचं नाव येतं इथे.
अगदी. डॉक्टर गोरगास यांनी क्युबामध्ये काम करताना सिद्ध केलं होतं की पिवळा ताप डासांमुळे पसरतो. त्यांनी तेच ज्ञान पनामात वापरलं. दलदली कोरड्या करणं, पाणी साठू न देणं, घरांना जाळ्या लावणं, धूर फवारणी करणं, स्वच्छतेचे कडक नियम, हे सगळं त्यांनी केलं.
आणि त्याचा परिणाम झाला?
खूप मोठा. मलेरिया आणि पिवळ्या तापावर कमालीचं नियंत्रण आलं. कामगारांचा मृत्यूदर कमी झाला, त्यांचं मनोधैर्य वाढलं आणि कामाला वेग आला. हा अमेरिकेच्या यशातला एक अत्यंत महत्वाचा टप्पा होता.
म्हणजे योग्य वैद्यकीय उपाययोजनांशिवाय हे शक्यच नव्हतं. आणि अमेरिकनांनी अभियांत्रिकीमध्ये पण मोठा बदल केला, बरोबर? ती समुद्रसपाटीची कल्पना सोडून दिली.
हो, अमेरिकन अभियंत्यांनी वास्तव स्वीकारलं. त्यांनी लॉक आधारित प्रणाली निवडली. यासाठी त्यांनी चाग्रेज नदीवर एक मोठं धरण बांधलं, गॅटोन धरण. यामुळे एक प्रचंड मोठा कृत्रिम तलाव तयार झाला.
गॅटोन तलाव.
अच्छा.
हा तलाव समुद्रसपाटीपासून सुमारे 85 फूट उंच आहे. मग जहाजांना समुद्रातून या तलावापर्यंत वर न्यायला आणि परत खाली उतरवायला दोन्ही बाजूनी लॉक्सची मालिका तयार केली. म्हणजे निसर्गावर मात करण्याऐवजी त्यांनी नदीचा प्रवाह आणि उंचीचा हुशारीनं वापर केला.
आणि मग शेवटी 10 ऑक्टोबर 1913ला.
हो, राष्ट्राध्यक्ष वुड्रो विल्सन यांनी व्हाईट हाऊसमधून टेलिग्राफ सिग्नल पाठवून शेवटचा अडथळा दूर केला आणि 15 ऑगस्ट 1914ला कालवा अधिकृतपणे वाहतुकीसाठी खुला झाला. SS अँकॉन हे पहिलं जहाज होतं.
वाह, काय प्रवास आहे हा! आता जरा या अद्भुत अभियांत्रिकीची कार्यपद्धती समजून घेऊया. ही लॉक प्रणाली नक्की काम कशी करते? पाण्याची शिडी असं काहीसं म्हणाल्या तुम्ही?
हो, पाण्याची शिडी. कल्पना करा, जहाजाला 85 फूट वर चढायचंय आणि मग परत उतरायचंय. हे लॉक्स म्हणजे पायऱ्यांसारखे आहेत, पण पाण्याच्या. समुद्रातून येणारा जहाज एका चेंबरमध्ये येतं, मागचा दरवाजा बंद होतो, पाणी भरलं जातं, जहाज वर उचललं जातं, पुढचा दरवाजा उघडतो आणि जहाज पुढच्या चेंबरमध्ये जातं. असा टप्प्याटप्प्यानं ते गॅटून तलावाच्या पातळीपर्यंत पोचतं.
रंजक आहे. हे लॉक्स नेमके कुठे आहेत?
पॅसिफिक बाजूला दोन ठिकाणी आहेत. मीराफ्लोरस लॉक्स यात दोन टप्पे आहेत आणि पेड्रो मिगेल लॉक्स यात एक टप्पा आणि अटलांटिक बाजूला आहेत गॅटून लॉक्स, यात तीन टप्पे आहेत.
आणि सगळ्यात भारी म्हणजे हे सगळं गुरुत्वाकर्षणावर चालतं, पंप नाहीत.
हो, हेच तर त्याचं वैशिष्ट्य आहे. उंच असलेल्या गॅटून तलावातील पाणी मोठ्या भूमिगत बोगद्यांमधून, त्यांना कल्वर्ट्स म्हणतात, आपोआप खालच्या लॉक चेंबरमध्ये येतं. पाणी भरलं की जहाज वर. आणि जहाजाला खाली उतरवायचं असेल तर चेंबरमधलं पाणी गुरुत्वाकर्षणानंच पुढच्या खालच्या चेंबरमध्ये किंवा थेट समुद्रात सोडलं जातं. सगळं पाणी नियंत्रित करण्यासाठी झडपा आहेत.
म्हणजे ऊर्जेची किती बचत होत असेल. पण याचा अर्थ प्रत्येक वेळी भरपूर गोडं पाणी समुद्रात जात असणार.
बरोबर. एका जहाजाच्या एका बाजूच्या प्रवासाला अंदाजे 52 दशलक्ष गॅलन म्हणजे जवळपास 200 दशलक्ष लिटर गोडं पाणी लागतं, जे गॅटून तलावातून समुद्रात जातं. ही त्यावेळच्या रचनेची मर्यादा आहे, जी आज आपल्याला जास्त जाणवते.
आणि त्या अरुंद लॉक्समधून जाताना जहाजं स्वतःची इंजिन वापरू शकत नाहीत म्हणे, मग त्यांना कोण नेतं? म्युल्स असा उल्लेख आहे.
हो, म्युल्स. म्हणजे खरी खेचरं नाहीत हं. या लॉक्सच्या भिंतींवर रेल्वे रूळ आहेत, त्यावर चालणारे इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ज आहेत. पूर्वी बांधकामात खेचरं वापरली जायची, त्यावरून हे नाव पडलं. या म्युल्स जहाजाला दोन्ही बाजूंनी केबलनी बांधतात आणि चेंबरमधून जाताना त्याला बरोबर मध्यभागी ठेवतात. त्याचा वेग नियंत्रित करतात.
अच्छा, त्या खेचत नाहीत तर नियंत्रण ठेवतात.
अगदी.
जहाजाच्या आकारानुसार 4 ते 8 म्युल्स लागतात आणि त्यांना मदत करायला टगबोट्स असतात.
टगबोट्सची भूमिका काय असते?
टगबोट्स जहाजांना लॉकमध्ये शिरायच्या आधी किंवा बाहेर पडल्यावर योग्य स्थितीत आणायला मदत करतात आणि कालव्यातले जे अरुंद भाग आहेत, जसं की क्युलेब्रा कट, तिथून जाताना सुरक्षित मार्गक्रमण करायला मदत करतात. सगळा भर सुरक्षिततेवर असतो.
या सगळ्या प्रणालीचा आधार म्हणजे तो गॅटून तलाव. याला कालव्याचं हृदय आणि आत्मा म्हटलंय. याच्याबद्दल सांगा ना थोडं.
गॅटून तलाव हा खरंच खूप महत्वाचा आहे. चाग्रेस नदीवर गॅटून धरण बांधून तयार केलेला हा कृत्रिम तलाव. 1913मध्ये जेव्हा तो पूर्ण झाला, तेव्हा जगातला सर्वात मोठा मानवनिर्मित तलाव होता तो.
आणि याचं महत्त्व फक्त लॉक्सना पाणी पुरवण्यापुरतं नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. एकतर लॉकसाठी लागणारं अब्जावधी लिटर गोडं पाणी इथूनच येतं. दुसरं म्हणजे कालव्याच्या 80 किलोमीटर लांबीपैकी 33 किलोमीटरचा प्रवास याच तलावातून होतो. तिसरं, पनामा सिटी आणि कोलोनसारख्या शहरांना पिण्याचं पाणी पण याच तलावातून मिळतं.
अरे बापरे, म्हणजे पिण्याच्या पाण्याचा पण स्रोत आहे हा.
हो, आणि चौथं म्हणजे या तलावाच्या आजूबाजूला जे घनदाट जंगल आहे, ती एक समृद्ध परिसंस्था आहे. म्हणजे बघा, एका तलावावर जागतिक व्यापार, पनामाची अर्थव्यवस्था, लाखो लोकांचं पिण्याचं पाणी आणि तिथली जैवविविधता अवलंबून आहे.
खरंच अविश्वसनीय आहे. बरं, आता या अभियांत्रिकी यशानंतर त्याचा जागतिक व्यापारावर काय परिणाम झाला त्याबद्दल बोलूया. व्यापाराची गणितं कशी बदलली याने?
प्रचंड बदलली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंतर खूप कमी झालं. न्यूयॉर्क ते सॅन फ्रान्सिस्को, अमेरिकेच्या दोन किनाऱ्यांमधलं अंतर 13,000 किलोमीटरनं कमी झालं. युरोप ते आशिया किंवा ऑस्ट्रेलिया हा मार्ग पण सोपा झाला.
म्हणजे वेळ आणि पैसा दोन्ही वाचले.
अगदी. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापाराला खूप मोठी चालना मिळाली. विशेषतः अमेरिका आणि पूर्व आशिया, म्हणजे चीन, जपान, दक्षिण कोरिया यांच्यातला व्यापार खूप वाढला. दक्षिण अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरील देश युरोप आणि अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्याशी जोडले गेले. जागतिकीकरणाला वेग आला. जस्ट इन टाईमसारख्या संकल्पना याचमुळे जास्त व्यवहार्य झाल्या.
आणि आर्थिकदृष्ट्या याचं महत्त्व किती आहे आज?
आज जगातल्या एकूण सागरी व्यापारापैकी साधारण 5 ते 6% वाहतूक एकट्या पनामा कालव्यातून होते. अमेरिकेसाठी तर हे खूपच महत्वाचं आहे. त्यांच्या एकूण कंटेनर वाहतुकीपैकी 40% वाहतूक या मार्गावर अवलंबून आहे. म्हणजे त्यांच्या अर्थव्यवस्थेसाठी ही जीवनरेखाच आहे.
आणि पनामासाठी?
पनामासाठी सुद्धा याचं आर्थिक महत्त्व खूप मोठं आहे. कालव्यातून मिळणारा जो टोल आहे, तो त्यांच्या राष्ट्रीय उत्पन्नाचा म्हणजे जीडीपीचा एक मोठा भाग आहे, अंदाजे 4%.
पण काळानुसार जहाजं मोठी होत गेली, पोस्ट पनामेक्स जहाजं आली, मग कालवा जुना वाटू लागला असणार.
बरोबर. मोठी जहाजं मूळ लॉक्समध्ये बसू शकत नव्हती. त्यामुळे कालवा कालबाह्य होण्याची भीती होती. याचमुळे 2016मध्ये तो मोठा विस्तार प्रकल्प पूर्ण झाला. न्यू पनामॅक्स युग सुरू झालं.
हां, त्याबद्दल सांगा. काय केलं त्या प्रकल्पात?
तो 5.25 अब्ज डॉलर्सचा प्रकल्प होता. त्यांनी कालव्याला समांतर असा तिसरा, जास्त रुंद आणि खोल मार्ग बनवला. दोन्ही टोकांना नवीन प्रचंड मोठे लॉक्स बांधले. यामुळे कालव्याची माल वाहून नेण्याची क्षमता जवळजवळ दुप्पट झाली.
दुप्पट म्हणजे किती मोठी जहाजं जाऊ शकतात आता?
आता न्यू पनामॅक्स किंवा निओ पनामॅक्स प्रकारची जहाजं जाऊ शकतात. यांची क्षमता 14,000 TEUs पर्यंत असू शकते. TEU म्हणजे 20 फुटी कंटेनर. म्हणजे विचार करा, एकावेळी 14,000 मोठे कंटेनर.
अरे वा! जुनी मर्यादा तर 5,000 TEUs होती ना?
हो, म्हणजे जवळपास तिप्पट क्षमता वाढली. नवीन लॉक्स 55 मीटर रुंद, 427 मीटर लांब आणि 18.3 मीटर खोल आहेत. जुन्या लॉक्सपेक्षा खूप मोठे.
आणि यात पाणी वाचवण्याचं तंत्रज्ञान पण आहे म्हणे.
हो, ही एक खूप महत्वाची गोष्ट आहे. प्रत्येक नवीन लॉक चेंबरच्या बाजूला तीन मोठे पाणी बचत कुंड, वॉटर सेव्हिंग बेसिन्स बांधले आहेत. जहाजाला खाली उतरवताना पाणी समुद्रात सोडण्याऐवजी या कुंडात साठवलं जातं आणि पुढच्या जहाजाला वर उचलताना याच पाण्याचा वापर केला जातो. यामुळे प्रत्येक वापरामागे 60% पाण्याची बचत होते.
हे तर खूपच चांगलं आहे, विशेषतः पाण्याची कमतरता बघता.
नक्कीच.
या विस्तारामुळे जागतिक व्यापारावर काय परिणाम झाले?
मोठे परिणाम झाले. आता आशियातून येणारी मोठी जहाजं थेट अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावरच्या बंदरांपर्यंत, म्हणजे न्यूयॉर्क, सवाना, ह्युस्टन वगैरे येऊ शकतात. पूर्वी त्यांना पश्चिमेला माल उतरवून रेल्वेनं पूर्वेकडे पाठवावा लागायचा. यामुळे पूर्व किनाऱ्यावरील बंदरांचं महत्त्व वाढलं, तिथे गुंतवणूक वाढली.
म्हणजे पुरवठा साखळ्या आणखी कार्यक्षम झाल्या.
अगदी. पण इतकं यश मिळूनही आज पनामा कालव्यासमोर एक खूप मोठं संकट आहे, हवामान बदल.
हे खरंच गंभीर आव्हान दिसतंय.
हो, कारण आपण पाहिलं की सगळी प्रणाली गॅटून तलावातील पाण्यावर चालते आणि तो तलाव पावसावर अवलंबून आहे. पण गेल्या काही वर्षांत हवामान बदल आणि अल निनो सारख्या घटनांमुळे पनामामधला पाऊस खूप कमी झालाय. 2023-24मध्ये तर भयानक दुष्काळ पडला. गॅटून तलावाची पातळी खूप खाली गेली.
आणि त्याचे परिणाम लगेच दिसायला लागले असणार.
हो ना, पाण्याची पातळी कमी झाली, त्यामुळे रोजची जहाज वाहतूक कमी करावी लागली. सरासरी 38 वरून 22 पर्यंत खाली आणावी लागली. शिवाय जहाजांना किती खोल बुडता येईल यावर मर्यादा आणाव्या लागल्या. म्हणजे जहाजांना कमी माल भरावा लागतो.
म्हणजे एकाच वेळी कमी जहाजं आणि प्रत्येक जहाजावर कमी माल.
बरोबर. यामुळे कालव्याच्या दोन्ही बाजूंना जहाजांच्या लांबच लांब रांगा लागल्या. वाहतुकीचा खर्च 20 ते 40 टक्क्यांनी वाढला. जागतिक पुरवठा साखळीत मोठे अडथळे आले.
आणि याचा फटका फक्त व्यापाराला नाही तर स्थानिक लोकांनाही बसला असेल, कारण गॅटून तलाव पिण्याच्या पाण्याचा पण स्रोत आहे.
हाच तर मोठा पेच आहे. एका बाजूला जागतिक व्यापाराची गरज, ज्यातून पनामाला पैसा मिळतो, आणि दुसऱ्या बाजूला लाखो लोकांची पिण्याच्या पाण्याची गरज. पाण्याची पातळी कमी झाल्यानं दोन्ही गरजा भागवणं अवघड झालंय. पाणी व्यापारासाठी वापरायचं की लोकांसाठी, हा मोठा प्रश्न उभा राहिलाय.
खरंच खूप बिकट परिस्थिती आहे. यावर काही उपाययोजना सुरू आहेत का?
पनामा कालवा प्राधिकरण यावर गंभीरपणे विचार करते.
एक महत्त्वाचा उपाय म्हणजे पाण्याचे नवीन स्रोत शोधणं. इंडिओ नदीवर एक नवीन धरण आणि जलाशय बांधायची योजना मंजूर झाली आहे. यातून गॅटून तलावाला पाणी पुरवता येईल आणि त्यावरचं अवलंबित्व कमी होईल. पण हा अर्थातच वेळखाऊ आणि खर्चिक उपाय आहे.
आणि तंत्रज्ञानाचा काही उपयोग?
नक्कीच. पाण्याच्या पातळीवर लक्ष ठेवणं, पाणी वापराचं व्यवस्थापन सुधारणं यासाठी स्मार्ट सेन्सर्स आणि डिजिटल प्रणालीचा वापर वाढवला जातोय. पाण्याचा अपव्यय टाळणं हे मुख्य उद्दिष्ट आहे.
हवामान बदलाबरोबरच याचं भूराजकीय महत्त्व पण कायम आहे, नाही का? अमेरिका, चीन यांच्यासाठी काय स्थान आहे याचं?
नक्कीच. हा आजही जगातला एक महत्त्वाचा सागरी मार्ग आहे. अमेरिका अजूनही याचा सर्वात मोठा वापरकर्ता आहे आणि त्यांच्यासाठी हा धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. पण त्याचबरोबर चीनचा वापर आणि पनामातील बंदरांमध्ये त्यांची गुंतवणुकी वाढतीये. त्यामुळे भविष्यात या भागात दोन महासत्तांमध्ये स्पर्धा वाढू शकते. कालवा सुरळीत चालणं हे जागतिक स्थैर्यासाठी पण महत्त्वाचं आहे.
तर आजच्या चर्चेतून पनामा कालव्याचा संपूर्ण प्रवास आपण पाहिला. एका मोठ्या कल्पनेपासून, दुःखद अपयशातून अभियांत्रिकी विजयापर्यंत, जागतिक अर्थव्यवस्थेचं इंजिन बनण्यापर्यंत आणि आता हवामान बदलाच्या मोठ्या संकटापर्यंत. हे खरंच मानवी कौशल्य आणि नैसर्गिक वास्तव यांच्यातल्या नात्याचं प्रतीक आहे.
आणि हे फक्त इतिहासात जमा झालेलं नाहीये. आजही जगातल्या अर्थव्यवस्थेचा हा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे इथल्या अडचणींचा, विशेषतः पाणी टंचाईचा परिणाम वस्तूंच्या किमती वाढण्यावर होतो, पुरवठा साखळी विस्कळीत होते, याचा परिणाम आपल्या सगळ्यांवर होतो.
अगदी. आणि यामुळेच एक विचार मनात येतो. एकेकाळी दोन महासागरांना जोडून अशक्य वाटणारं स्वप्न पूर्ण करणारा हा कालवा आज मानवी प्रगती आणि निसर्गाचं बदलतं वास्तव यांच्यातल्या एका नाजूक संतुलनाचं प्रतीक बनलाय. त्याची पुढची वाटचाल ही केवळ एका जलमार्गाची नाही, तर बदलत्या जगाशी जुळवून घेण्याच्या आपल्या सामूहिक क्षमतेची कसोटी ठरेल. निसर्गावर मात करून उभारलेला हा चमत्कार आता निसर्गाच्याच बदलत्या लहरींपुढे कसा टिकाव धरेल, हा प्रश्न विचार करायला लावणार आहे.